येडवे, धुळे लोकसभा. तर आज लातूरला मुंडन आंदोलन हे महादेव कोळी जमातीचं होतं, परंतु गेल्या महाराष्ट्र राज्यामध्ये या छत्तीस जिल्ह्यांमध्ये महादेव कोळी, डोंगर कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळीचं वास्तव्य आहे. परंतु पेसा कायदा अंतर्गत जल जंगल जमीनला फक्त तेरा जिल्ह्यांना सुरक्षा म्हणून आरक्षण दिलं होतं. पेसा कायदा अंतर्गत आर्टिकल पाचवी सूची आणि सहावी सूची अंतर्गत ही भरती सेवा नाही आहे, म्हणून पेसा कायदा अंतर्गत तिथं भरती करण्यात येऊ नये अशी आमची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, कोळी नोंदीवरनं सरसकट महाराष्ट्र राज्यामध्ये जातीचा दाखला आणि सामाजिक दर्जा बघून त्याची जात वैधता देण्यात यावी, कारण की जात वैधता मिळत नाही म्हणून आमचे मुलं चांगल्या पद्धतीने डिग्रीला जाऊ शकत नाही, ते वंचित राहतात. जसं बाबासाहेबांना अस्पृश्य म्हणून शाळेच्या बाहेर ठेवलं जात होतं, त्याच पद्धतीने जात वैधता न देता आम्हाला शिक्षणाच्या प्रवेशानुसारून आम्हाला हिनवलं जातं, बाहेर ठेवलं जातं आणि म्हणून आमचा विकास होत नाही. म्हणून आमचं महादेव कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, डोंगर कोळींचं हे जे आज आंदोलन होतं ते आमच्या जातीला जातीचा दाखला, जात वैधता सुलभ पद्धतीने मिळावा आणि पेसा कायदा अंतर्गत जी सा साडेबारा हजार लोकांची पदोन्नतीची जी भरती आहे ती पेसा कायदा अंतर्गत तेरा जिल्ह्यांना राबवू नये, ती सरसकट छत्तीस जिल्ह्यांना राबवण्यात आली यावी. आणि जे अधिसंख्य पदावरती जे नियुक्त झालेले आहेत ते खऱ्या अर्थाने बोगस नाही, ते खरे आदिवासी आहेत, परंतु कट कारस्थान रचून त्यांना अवैध करून आणि त्यांना बोगसचा ठपका या शासनाने दिलेला आहे. आमची लढाई शासनाविरोधात आहे, त्या पंचवीस आदिवासी आमदारांविरोधात आहे, त्या चार आदिवासी खासदारांविरोधात आहे आणि मतदारसंघ सुद्धा फिरते राहिले पाहिजे तेव्हा सर्व आदिवासींची जाणीव त्या आमदारांना होईल, अशी आज आम्ही लातूर जिल्हा अधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि आमचं निवेदन त्यांनी चांगल्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे. तरी सुद्धा आम्ही सरकारला अजून विनंती करतो, वेळ गेली नाही आणि जर वेळ निघून गेली आणि तुम्ही जर आमच्या विरोधात कारवाया केल्या तर तुमची जागा आम्ही दोन हजार चोवीसला दाखवू.